अकोला अकोला रेल्वे स्थानकावर पोलिसांचे मॉकड्रिल. भारत आणि पाकिस्तान यांच्यात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर केंद्र आणि राज्य सरकारांनी सुरक्षा यंत्रणांना सज्ज राहण्याचे निर्देश दिले आहेत. तर आपत्कालीन परिस्थितींना सामोरे जाण्यासाठी विविध शहरी भागांमध्ये मॉकड्रिल म्हणजेच आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने कृती सराव करण्यात आला. तर याच पार्श्वभूमीवर अकोला रेल्वे स्थानकावर अकोला पोलीस दलाने मॉकड्रिलचे आयोजन केले आणि या सरावामध्ये स्फोटाची शंका, गर्दीचा प्रतिसाद, आपत्कालीन सेवांची तत्परता आणि पोलिसांची कार्यपद्धती याचं प्रदर्शन केलं आहे.
यावेळेला आपण रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्मवर क्रमांक सहा येथे दहशतवादी हल्ला झाल्यासंबंधी मॉकड्रिलचं आयोजन केलेलं आहे. मॉकड्रिल हे आपलं प्रिपेअर्डनेस आणि आपला रिस्पॉन्स कसा आहे यासाठी आपण ती कारवाई करतोय आणि देशातील बदलती परिस्थिती लक्षात घेता आपलं प्रिपेअर्ड असणं आणि आपलं रिस्पॉन्स चांगला असणं हे गरजेचं आहे आणि याद्वारे आपण आपली सुसज्जता सुद्धा चेक करतो. आणि सदर कारवाईमध्ये G R P, Akola police, Q R T, R C P यांचा समावेश होता आणि सदर कारवाई सुरळीतपणे आणि शांततेत पार पडलेली आहे.